नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
जेजुरी गडावर लाखो भाविकांनी घेतले खंडोबाचं दर्शन. ख्रिसमस आणि नवीन वर्षाचा मुहूर्त साधत भाविकांनी देवदर्शनासाठी गर्दी केलेली दिसत आहे. त्याच अनुषंगानं महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरी गडावर भाविकांची गर्दी बघायला मिळते. जेजुरी गडावर खंडेरायाच्या दर्शनासाठी भाविकांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरी गडावर खंडेरायाच्या दर्शनासाठी आज भाविकांची मोठी गर्दी झाली आहे. नाताळची सुट्टी असल्यानं भाविकांच्या संख्येमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून सकाळपासूनच दर्शनासाठी रांगा लागल्यात. आतापर्यंत लाखो भाविकांनी खंडोबाचं दर्शन घेतलंय. त्यामुळे जेजुरीत भंडारा आणि खोबरं विक्रीत कोट्यावधींची उलाढाल झालेली बघायला मिळत आहे. ख्रिसमस सुट्ट्या आणि त्याला लागून आलेला नवीन वर्ष यामुळे नागरिक मोठ्या प्रमाणात पर्यटन स्थळ तसेच धार्मिक स्थळांना भेटी देतात. राज्यातल्या सगळ्या धार्मिक स्थळांवर यामुळे गर्दी देखील बघायला मिळते. जेजुरीमध्ये देखील मोठ्या संख्येनं भाविक भक्त खंडोबाच्या दर्शनासाठी दाखल झाले.